एकदा श्रीराम आपल्या दरबारात बसलेले होते, तेव्हा त्यांच्या दारावरती एक कुत्रा येऊन रडू लागला. त्यावेळी दूतांनी त्या कुत्र्याला हाकलावून लावले. दुसऱ्या दिवशी परत दारावरती येऊन कुत्रा रडू लागला, तेव्हा दूतांनी त्याला पुन्हा हाकलावून लावले. तिसऱ्या दिवशी परत तो कुत्रा दारावरती येऊन रडू लागला. तेव्हा श्रीरामांनी आपल्या दूतांना कुत्र्याला आत बोलावून आणायला सांगितले. त्यानंतर दूत कुत्र्याकडे गेले व कुत्र्याला म्हणाले, तुला भगवंतांनी आत बोलावले आहे. तेव्हा तो कुत्रा म्हणाला, माझा जन्म नीच योनीमध्ये झाला आहे, मी आत येऊ शकत नाही, म्हणून तुम्ही भगवंतांना सांगा की त्यांनी स्वतः येऊन मला भेटावं. दूतांनी आत जाऊन श्रीरामांना सांगितले. दूतांचे बोलणे ऐकून श्रीराम कुत्र्याकडे आले. कुत्र्याला रडण्याचे कारण विचारले. कुत्र्याने उत्तर दिले की मी काहीही न करता एका ब्राह्मणाने मला दगड फेकून मारला, त्यामुळे माझा पाय मोडला. आता तुम्ही न्याय करा. तेव्हा भगवंतांनी ब्राह्मणाला बोलावले. त्याला कुत्र्याला मारण्याचे कारण विचारले. तेव्हा ब्राह्मणाने उत्तर दिले, दुपारची वेळ होती आणि मी भिक्षा ग्रहण करणार होतो, तर माझ्या भिक्षेला या कुत्र्याने स्पर्श केला, म्हणून मी रागानं त्या कुत्र्याला दगड भिरकावला व त्याचा पाय मोडला. त्यात माझी काय चूक? तेव्हा श्रीराम म्हणाले, तो अज्ञानी आहे, पण तुम्ही तर ज्ञानी आहात. त्या कुत्र्याला दुखापत झाली म्हणून तुम्ही दंडास पात्र आहात, म्हणून तुम्हाला शिक्षा ही हा कुत्राच देईल. तेव्हा कुत्र्यानं सांगितलं की या ब्राह्मणाला एखाद्या मंदिराचा महंत करा. तेव्हा भगवंतांनी त्या ब्राह्मणाला एका मंदिरात नेऊन त्याला तेथील महंतपण दिले. ब्राह्मणाला वाटले, मला किती छान शिक्षा मिळाली. तेव्हा श्रीरामांच्या दूतांनी कुत्र्याला विचारले, तू अशी का शिक्षा त्या ब्राह्मणाला दिलीस? त्यावेळी कुत्र्याने सांगितले की शिव्याशाप देणारे, अन्याय करणारे, इतरांचे धन लुबाडणारे, वाईट कार्य करून अधिक धन जोडणारे हे सर्व पुढील जन्मात कुत्र्याच्या रूपात जन्म घेतात.
मी यामुळेच या जन्मी कुत्रा झालो आहे. मागच्या जन्मी मी एका मठाचा महंत होतो. मी त्या ब्राह्मणाला त्याच्या कर्माचे फळ मिळावे म्हणूनच हे पद दिले आहे. नंतर त्या ब्राह्मणाने मंदिरात महंत पदावरती बसून जी काही पापकर्म केली त्या कर्मामुळे त्याला पुढील जन्मात कुत्र्याचा जन्म मिळाला. आपण मृत्यूलोकात राहतो, म्हणजेच मृत्यू झाल्यानंतर आपला पुन्हा जन्म ठरलेलाच आहे. पण पुन्हा आपल्याला कोणता जन्म मिळणार हे आपण या जन्मी केलेल्या कर्मावरती अवलंबून असते. म्हणूनच चांगले कर्म करा, जे कराल तेच तुमच्या पुढे येणार आहे. ह्या कथेमधून कोणती अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा हेतू नाही. फक्त ही कथा तुम्हाला सांगितली आहे की तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा. अशाच कथा ऐकण्यासाठी.